सुनसगाव विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी सुजित रघुनाथ पाटील तर व्हाईस चेअरमनपदी महेश सुभाष भंगाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उचित साहेब व सचिव योगेश पाटील यांनी कामकाज पाहिले. या निवडी प्रसंगी सोसायटीचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड संपन्न झाली आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Sunsgaon.
Sorry ass D J. Sorry ass D J.
विविध कार्यकारी सोसायटी चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. सोसायटीच्या सर्व कामकाज आणि शेतकरी हिताच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेल अशी ग्वाही देतो.
विविध कार्यकारी सह सोसायटीचे व्हाईस चेअरमन पदी माझी निवड झाल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. सोसायटीचे सर्व कामकाज आणि शेतकऱ्यांच्या हितांचे दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेल अशी ग्वाही देतो.